म्हटलं होतं की केतकी पाटील या भाजपमध्ये येत आहेत, आपल्याकडे अशी माहिती आहे, मात्र अद्याप त्यांचा प्रवेश झालेला नाही. नक्की काय अडचण आली असं वाटतं?
हे तर केतकी पाटीलच सांगू शकतील, मी कसं सांगेल, त्यांना काय अडचण आहे. चला,
एकदा लोकसभेसाठी इच्छुक असल्याची एक माहिती समोर येते, त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की तुम्ही कसं बघताय त्यांच्या उमेदवारीकडे? त्यांनी
ए टी पाटील हे भाजपचेच आहे, भाजपमध्ये आहे. त्यामुळे भाजपमध्ये असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा असते की मला कुठेतरी स्थान मिळावं. त्याप्रमाणे ए टी पाटीलांनी कदाचित भाजपच्या लोकसभेसाठी इच्छुक म्हणून उमेदवारी मागण्याचं काम केलं असेल किंवा त्यांनी अपेक्षा व्यक्त केली असेल की मला उमेदवारी व्यक्त करावी.
पवार आणि किशोरी पेडणेकर यांना ईडीचे समन्स आलेले आहेत.
जाणीवपूर्वक विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना छळण्याचा हा प्रयत्न आहे. आज रोहित पवारला ईडीचं समन्स आलं, राजन साळवींना अँटी करप्शनची रेड पडली, पेडणेकरांना ईडीचं समन्स आलं, चौकशी सुरू झाली. विरोधी पक्षामधले सारे माणसं भ्रष्ट आहे, सत्ताधारी पक्षामधले अत्यंत शुद्ध आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षाचा एक तरी माणूस असा दाखवा की ज्यांना ईडीने मध्ये टाकलेलं आहे किंवा ईडीने त्यांना समन्स बुजवून आपल्या याच्यामध्ये बोलवलं आहे. ज्यांना ज्यांना बोलवलं, जे सत्ताधारी पक्षामध्ये गेले त्यांची ईडी बीडीची कारवाई बंद झाली आणि त्यामुळे आता ते शुद्ध झाले, स्वच्छ झाले. भाजपबरोबर गेले, सरकारी पक्षाबरोबर गेले म्हणजे हे माणसं स्वच्छ होतात आणि विरोध कर
होत आहेत त्यांच्या मागण्या अद्याप मान्य झालेल्या नाही मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. तुम्हाला काय वाटतं, सरकार आरक्षण देईल?
हं. मी वारंवार हे सांगत आलेलो आहे की मनोज जरांगेच नाही तर मराठा समाजाची हे सरकार दिशाभूल करत आहे, फसवणूक करत आहे. हे सरकार कधीही मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ शकत नाही हे त्यांनाही माहिती आहे. चालढकल करत आहेत, झुरवत आहेत, फिरवत आहेत आणि माननीय जरांगेंना या ठिकाणी त्यांनी लेखी लिहून दिलं आहे गिरीश महाजन वगैरेंनी की मी सगळ्या सोयऱ्यांसहित ओबीसीमधलं आरक्षण देईल. मग जरांगेचं म्हणणं आहे जे तुम्ही लेखी लिहून दिलं आहे ते तर करा, सरकार त्याच्यापासून मागे हटत आहे, म्हणून जरांगे शेवटी सरकारच्या दरवाजामध्ये मुंबईला पोहोचत आहे.
भाजप व शिंदे गटात येण्यासाठी प्रचंड दबाव तंत्र वापरला जात आहे असे आदित्य ठाकरे यांनी म्हटलेले आहे. त्यावरचीच कारवाई आहे राजन साळवीची. काय सांगा?
नाही, भाजपची नेहमीची सवय आहे दुसऱ्याला छळणं, त्याच्यावर इतका दबाव आणणं की तुला तुरुंगात टाकून देऊ, तुझ्या चौकशा लावू, तुझ्या मी संस्था आहे, तुझं हे आहे, आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर दबाव बांधल्यानंतर मग एखादा कमजोर माणूस असला तो आपोआपच तिकडे जातो भीतीपोटी. तसं अनेक जण भीतीपोटी गेल्याचं उदाहरण आपल्यासमोर आहे.
त्यामुळे याच्यामध्ये काही सत्यता आहे.
हो, गिरीश महाजनांनी आज मंदिराची स्वच्छता केलेली आहे. मात्र आपण जो एक रुपयाचा दावा दाखल केला आहे त्याच्यावर विचारला असता त्यांनी स्मित हास्य केले.
करू द्या मग.
गिरीश महाजन हे नेहमी हास्यवदनी आहे, ते नेहमी स्मित हास्य करत राहतात, पण कुणाकडे पाहून करतात हे गोपनीय आहे. म्हणजे कधी इकडे नजर तिकडे नजर, त्यामुळे इतरत्र नजरा वळवून ते स्मितहास्य करतात, त्यांचा तो स्वभाव आहे.
भाऊ, सध्या मोदींचे महाराष्ट्रामध्ये दौरे वाढलेले आहेत आणि शिंदे फडणवीस यांच्या मागे मतदार नसल्याने मोदींचे दौरे वाढले असा विरोधकांकडून टीका करण्यात येते. संजय राऊत यांनी टीका केली.
मोदी साहेबांचे दौरे वाढले याचा अर्थ निवडणुका जवळ आल्या. निवडणुका लक्षात घेताच मोदी साहेबांचे दौरे अगदी अलीकडे लागोपाठ नाशिक, सोलापूर, मुंबई वगैरे सारख्या प्रांतामध्ये व्हायला लागलेले आहे. आणखी दुसऱ्या ठिकाणी असेच लागोपाठ दौरे झाले तर आश्चर्य वाटून घ्यायचं काही आवश्यकता नाही.
भाऊ, राम मंदिराचं अयोध्या येथे लोकार्पण होत आहे. या लोकार्पणावरून उद्धव ठाकरे म्हटले की भाजलेली भाकरी ते लोक आता खात आहे वा त्यांनीच बुवा हे केलेलं आहे, भाजपवर टीका केली त्यांनी एक प्रकारे.
राम मंदिराची उभारणी अलीकडच्या कालखंडामध्ये झाली, ती सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे झाली. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला नसता तर कदाचित राम मंदिराची उभारणी मोदीजींनाही करणं शक्य झालं नसतं. पण आता या ठिकाणी प्रत्येकच जण त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो आहे. बावीस तारखेला भगवान श्रीरामाच्या राममूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होते आहे. अनेक धर्माचार्य याला विरोध करताय. धर्माचार्यांचं म्हणणं आहे मंदिर अपूर्ण आहे. मंदिर अपूर्ण असताना हिंदू संस्कृतीमध्ये अशा स्वरूपाची मूर्ती बसवता येत नाही. काही म्हणणं जणांचं म्हणणं हा पौष महिना आहे, पौष महिन्यामध्ये आम्ही कोणतंही शुभ कार्य करत नाही, परंतु हे करताय निवडणुका लक्षात घेता. काहींचं म्हणणं असं आहे की बा पत्नीशिवाय हे राम मंदिर अपूर्ण राहील, कारण भगवान श्रीरामाने स्वतः राजसूय यज्ञ करत असताना सीतामातेची मूर्ती ठेवून तो राजसूय यज्ञ पार पाडला होता. अनेक आक्षेप या संदर्भामध्ये आहे. मला वाटतं आणखी रामनवमी ही पुढच्या अगदी दोन महिन्यानंतर आहे, दोन महिने नाही आता राहिले. त्यामुळे पुढच्या दीड महिन्यानंतर येणाऱ्या रामनवमीला जर भगवान श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली असते तर अधिक संयुक्तिक झालं असतं आणि ह्या टीकाटिप्पणीला वाव राहिला नसता.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लवकर होत आहे.
निवडणुकीचे रामनवमीला निवडणुकीची आचारसंहिता लागेल आणि मग आचारसंहितेमध्ये माननीय पंतप्रधानांना हे श्रेय घेता येणार नाही, म्हणून अलीकडच्या कालखंडामध्ये झपाट्याने याचं काम सुरू करणं, पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणं आणि अपूर्ण बांधकामाचं त्या ठिकाणी असतानासुद्धा भगवान श्रीरामाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करणं हे निवडणुका समोर ठेवूनच आहे, कोणा व्यक्तीला आता सांगण्याची आवश्यकता नाही.
भाऊ, आज मोदी सोलापूरच्या दौऱ्यावर होते. यामध्ये एकनाथ शिंदे म्हटले आहे की मोदींनी रोटी कपडा मकान दिला, आता पुन्हा मोदीच येणार, मात्र विरोधकांची तडफड होते.
आणि आता शिंदेसाहेब म्हणतात रोटी कपडा मकान दिला, तर आता सर्वसामान्य माणसांनी, जनतेने हे तपासून घेतलं पाहिजे की आपल्याला किती स्वस्तामध्ये रोटी मिळते आहे, की या देशामध्ये ऐंशी हजार ऐंशी लाख आपल्या ऐंशी कोटी लोकांना मोदीजी म्हणतात मी जेवण मोफत देतो, याचा अर्थ ते उपाशी आहे. मोदीजी म्हणतात नेहमी की इतक्या लोकांना मी घरं दिले, बाकीचे घरं राहिले कुठे? म्हणजे ज्या घोषणा करतात की दोन हजार एकोणावीसपर्यंत सर्वांना घरं, दोन हजार बावीसपर्यंत सर्वांना घरं, पण दोन हजार चोवीस आला तरी सर्वांना काही मोफत घरं मिळाले नाहीत. आणि त्यामुळे मोदीजींची जे आजची घोषणा आहे किंवा शिंदे साहेबांनी जे सांगितलं ते अत्यंत चुकीचं आहे. रोटी कपडा मकामध्ये एक महत्त्वाचं आहे, जर त्यांनी महागाईवर बोललं असतं तर अधिक आनंद वाटला असता, शेतकऱ्यांनी ज्या व्यथा मांडल्या असत्या तर बरं झालं असतं, कापसाचे भाव, कांद्याचे भाव, सोयाबीनचे भाव, संत्र्याचे भाव याच्यावर जर बोललं असतं तर अधिक आनंद वाटला असता.
आणि त्याच्यात असं म्हटलं आहे की अजित पवार हे धोकेबाज आहेत असं म्हटलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये.
हे बघा, ज्यावेळेस शरद पवार साहेबांना सोडून माननीय अजितदादा दुसऱ्या पक्षामध्ये गेले, आयुष्यभर ज्या मान शरद पवार साहेबांनी त्यांना राजकारणामध्ये सांभाळलं, वरच्या पदापर्यंत आणलं, बोट धरून त्यांना राजकारणातले सगळे डावपेच शिकवलेत, तेच आता त्यांना सोडून जर दुसरीकडे जात असतील तर मग याच्यापेक्षा दुसरं काय ट्विटरवर करणार आहेत?
भाऊ, जरांगे पाटला.
पवार आणि किशोरी पेडणेकर यांना ईडीचे समन्स आलेले आहेत.
जाणीवपूर्वक विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना छळण्याचा हा प्रयत्न आहे. आज रोहित पवारला ईडीचं समन्स आलं, राजन साळवींना अँटी करप्शनची रेड पडली, पेडणेकरांना ईडीचं समन्स आलं, चौकशी सुरू झाली. विरोधी पक्षामधले सारे माणसं भ्रष्ट आहे, सत्ताधारी पक्षामधले अत्यंत शुद्ध आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षाचा एक तरी माणूस असा दाखवा की ज्यांना ईडीने मध्ये टाकलेलं आहे किंवा ईडीने त्यांना समन्स बुजवून आपल्या याच्यामध्ये बोलवलं आहे. ज्यांना ज्यांना बोलवलं, जे सत्ताधारी पक्षामध्ये गेले त्यांची ईडी बीडीची कारवाई बंद झाली आणि त्यामुळे आता ते शुद्ध झाले, स्वच्छ झाले.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.